Good morning. आज बघा श्री आणि राघोबा झोपले आहे इथे. बघा श्री आणि राघोबा. राघोबा व राघोबा उठला. राघोबा थंडी वाटते? थंडी वाटते? हो थंडी वाटते. राघोबा थंडी वाटते बाबा. राघोबाला थंडी वाटते का? माझ्या राघोबाला थंडी वाटते. असं असं हो राघोबा थंडी झाली आहे, थंडी थंडी आली आहे, थंडी. अरे बाबू थंडी. मस्त आनंद घेत आहे तो थंडीचा. गई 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 गई. हम्म. बघा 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 त्याचे कामं उठल्या उठल्या. बघा कामं. बघा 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 त्याचे कामं बघा किती सुंदर आहे हा. दादा उठा ना. श्री उठा. आज सॅटर्डे आहे, लवकर शाळा आहे. तू जातो का शाळेमध्ये? जाते? हां शाळेत जाते श्री? श्रीसोबत जाते का राघोबा? श्रीसोबत जाते का शाळेत? हम्म जातो. जा मग आंघोळ कर, आपली बॅग पॅक कर, चल जा जा. माझे दादा, माझे दादा सुंदर सुंदर. असं गलम गलम वाटत आहे का बाबा? मस्त. राघोबा मी मिठू आहे मग. तू कोण आहे? कोण आहे तो? कोण आहे तो? कोण आहे? <laughs> असं असं कोणी नाव सांगते का? असं नाव सांगते का? असं मी मिठ्ठू आहे, मी राघोबा आहे असं म्हणायचं. हं? तू राघोबा आहे का? चला उठा उठा, चला उठा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, उठा. आज आहे शनिवार आणि आज समीरला सुट्टी असते. श्री शाळेमध्ये गेलेला आहे, तो दीड वाजता येईल आणि मला पण थोड्या वेळाने जायचं आहे. आज आरामात आहे म्हणून आज जास्त काम काढले मी घरचे, तर अर्धे कामं झालेले आहे. तर थोड्या वेळाने जेवण वगैरे करून मी जाईल. तर आज कपडे पण लावून दिले.
तर आता झालं आहे आमचे दुपारचे सगळ्यांचे जेवण आणि मला आली एक बुकिंग. मी आता चालली तिकडे बुकिंगला आणि श्री पण आलेला आहे शाळेमधनं. <laughs> झालं, आज श्री खूप लवकर आला शाळेतून. आज उद्या श्रीला सुट्टी.
रसमलाई खायची आम्हाला, रसमलाई खायची आहे.
एन्जॉय एन्जॉय. हो, मी आली आहे बुकिंगसाठी. आता बुकिंगचं वर्क झालं, आता मी चालली आहे घरी. तर हे बघा, समोर तुम्हाला कन्स्ट्रक्शन दिसत असेल. हे मोठं कुकरेजा पॅरिस सिटीचं कन्स्ट्रक्शन आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे तो. तर बघा, आणि हे आमच्या नागपूरला नुसतं रस्त्यांचं बांधकाम सुरू आहे, तर खूप जास्त ट्रॅफिक होऊन जातं. हा नवीन पूल बनत आहे. तर हे जे मागे बघताय हेच आहे कुकरेजाचं नवीन प्रोजेक्ट. खूप मोठं प्रोजेक्ट आहे. आता जवळपास सव्वीस सत्तावीस मजली झालेला आहे कंप्लीट. आणि तिथे रेट आहे पाच सहा करोडपासनं स्टार्टिंग आहे. तर आमच्या एरियाच्या आजूबाजूला कुकरेजा पॅरिस सिटी आणि त्या साईडला आहे कुकरेजा. आज वाढली अचानक थंडी. आम्ही काढले आज सगळे स्वेटर बाहेर आणि किती छान वाटते ना थंडीमध्ये मस्त शेकोटी लावून बसा मस्त. आम्ही तर हिवाळ्यामध्ये वरती माडीवर स्वयंपाकसुद्धा बनवत असतो, चूल पेटवून मस्त एन्जॉय करत असतो आम्ही.
का मोठा मोठा मागूड गेला.
हा, मस्त चंद्राचा पण प्रकाश आहे इथे. आणि श्रीला सुचत आहे मस्ती.
आणि मी मी आहे.
पकड पकड.
मग आज मी झोपतो. चंद्र रे.
तर आम्ही आलो आता बाहेरून. मी श्रीला प्रॉमिस केलं होतं बाहेर घेऊन जाईल, तर त्याला थोडंसं फिरवून आणलं मस्त. आमच्याकडे छोटीशी चौपाटी आहे तिकडनं. आणि हा माझा व्हिडिओ हा आहे श्री, आमचा खोडकर श्री.
इतना चुभने लगा हूँ सबको, नहीं चुभता.
हम्म.
टॉर्च पे टॉर्च आप साथ मिलते हुए.
ओहो, नको ना, तसं नाही करायचं दादा. झाला का तुझा अभ्यास?
ऊ
काय केला?
आ
हां,
आ
तुम्हाला माहिती आहे का फ्रेंड्स, श्रीचा अभ्यास दहा मिनिटात होते, है ना श्री? हां, किती वेळात होते मग? संडे आणि उद्या मस्त श्री झोपून राहणार आहे.
<laughs>
<laughs> आणि आमच्याकडे छान अशी थंडी थंडी वाढलेली आहे.
फिफ्टीन डिग्री आहे.
अ नाही ना?
फिफ्टीन ट्वेंटी डिग्री
अ? अ?
ट्वेंटी फाईव्ह ट्वेंटी आहे फक्त ट्वेंटी.
नाही ना. अचानकच आमच्या नागपूरला खूप थंडी वाढलेली आहे.
आणखी पाऊस आला होता,
शॉल, ब्लँकेट्स वगैरे काढावं लागले, पण तुम्हाला याच्याकडे बघून वाटणार नाही की थंडी आहे म्हणून.
आणखी पाऊस आला होता. Because I am very, कारण की मी खूप गरम चालतो.
तर थंडीची मजा काही वेगळीच असते. मस्त मस्त नवीन नवीन स्वेटर घ्या, शेकोटी पेटवा, शेकोटीच्या भोवती बसून मस्त गप्पा करा. आणि आम्ही तर शेकोटीच्या भोवती बसून माडीवर जेवणसुद्धा करतो.
मजा येते.
खूप छान मजा येते आम्हाला.
आळण आनळ आळण आळण.
हां, ओके, चलो. तर फ्रेंड्स, माझं जेवण झालेलं आहे. आम्ही आलो आहे आता वर आणि आता मी करणार एडिटिंग. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि बाकीचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी नक्की आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट नक्की करा. Thank you for watching. Bye, good night. Bye, good night. Thanks for watching. Bye, good night.